मित्रांनो, खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली अबोली ही मालिका अखेर बंद होणार आहे. तर मालिकेचा शेवटचा भाग कधी प्रदर्शित होणार आहे आणि मालिका का बंद होणार आहे ते आपण व्हिडिओ पाहणार आहे. तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करून बस बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विषयातील अपडेट तुम्हाला मिळतील. अबोली ही मालिका खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. मालिकेतील सर्वच पात्रांनी आपल्या उत्तम अभिनयाने प्रेक्षकांची मन जिंकून घेतलेत. विशेष म्हणजे गौरी आणि अंकुशची जोड आणि त्यांचा अभिनय प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीत पडत आहे. गौरीची भूमिका ही प्रसिद्ध अभिनेत्री गौरी कुलकर्णीने साकारली आहे, तर अंकुशची भूमिका प्रसिद्ध अभिनेता सचित पाटील साकारत आहे. पण अखेर आता ही मालिका बंद होणार आहे. तर मालिका बंद होण्यामागचं कारण आहे की वाहिनीवरती 27 ऑक्टोंबरपासून रात्री 11 वाजता काजळ माया ही नवीन मालिका सुरू होणार आहे. त्यामुळे 25 ऑक्टोंबर रोजी अबोली ह्या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. मालिका बंद होणार असल्याने प्रेक्षक खूपच नाराज झालेत. तर मित्रांनो, तुम्हाला वाहिनीच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विषयातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.